नमस्कार मंडळी, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, मी आवळा कॅन्डी करण्यासाठी असे एका कॅरीबॅगमध्ये आवळे पॅक करून फ्रीझरमध्ये ठेवले होते, तर त्याची कॅन्डी करूया. तर खूप असा मस्त कडकपणा आला आहे त्याला, कडक झालेत बर्फासारखे. मी तुम्हाला आवाज ऐकवते. तर पहा, अशा पद्धतीने कडक झालेत. आता याला आपल्याला थोडंसं पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे मी नॉर्मल पाणी घेतले, त्यामध्ये आपल्याला ठेवायचे, म्हणजे त्या पाण्यामध्ये टाकायचे आणि पाच मिनटं असेच ठेवायचे. तुम्ही ना याच्यावरचं साल एखाद्या चाकूनी काढू शकता, पण मी हे वाफून घेतल्यानंतर काढणार आहे. तर हे धुवून घ्यायचे आणि त्यानंतर याच्यावरचं सर्व पाणी आपल्याला पुसून काढायचे. आणि मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि अशी होलची चाळणी घेऊन त्यामध्ये सगळे आवळे घातलेत आणि ते आवळे वाफ वाफ देण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं ठेवते. तर आकांक्षेची स्टडी रूम आवर आवरायला काढली होती. खूप सामान इकडे तिकडे पडलेलं आहे, तर याला आवरून घेते आणि आवरून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर कचरा बघा, आणि इथे आवरून झाली. यामध्ये तांदूळ आहेत, तर त्याला खूप पाकळ्या झाल्यात, तर हे मी मला नीट करायचे. आणि इथे स्टडी रूम आवरून झाली. हे मॅडमचं सामान, हे सर्व पुस्तक पण इथेच. आणि आता हा कचरा पाहू शकता किती मोठा निघाला आहे. तर चला आता आपण जी दोन तीन दिवसापूर्वी आवळा कॅन्डी केली होती तर ती आहे. तर इथे मस्त मुरली. आता याला मी एका गाळणीमध्ये गाळून घेते आणि हा पाक टाकायचा नाही, म्हणजे याचा उपयोग आपल्याला पुढे गेल्यावर करायचा आहे. तर मी जी कॅन्डी करणार आहे आत्ता, तर ती पण ह्याच पाकामध्ये घालून मुरत ठेवणार आहे दोन दिवसासाठी आणि वरतून थोडी साखर टाकणार आहे. आता याला ना तुम्ही वरतून पिठी साखर लावून ऊन देऊ शकता किंवा ऊन दिल्यानंतर पिठी साखर लावून एका मस्त हवाबंद झाकणाच्या बरणीमध्ये ठेवून द्यायची आणि रोज दोन कॅन्डी खायच्या. आणि मंडळी, मी मसाले बिझनेस चालू केला आहे, घरगुतीच मसाले बनवते. जर तुम्हाला मसाले घ्यायचे असतील तर स्क्रीनवरती नंबर देते, त्यावरती कॉल किंवा व्हॉट्सअप करा. आता हे लिंबू मी का बरं टाकते, तर आपली बघा आता बऱ्याचदा आवळा कॅन्डी केल्यानंतर कोणाची काळी पडती, कोणाची लाल पडती, तर असं काही होऊ नाही. पिवळी किंवा पांढरी शुभ्र व्हावी म्हणून आपल्याला यावरती लिंबाचा रस घालायचा आहे थोडा आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे लिंबाचा रस सगळीकडे लागतो. आणि याला आपल्याला पाक निथळल्यानंतर उन्हाला वाळवायची किंवा मग तुम्ही फॅनच्या हवेला पण वाळवू शकता. तर बघा आवळे वाफून घेतल्यानंतर किती सहज साल निघतंय. तर हे मी साल काढून घेते, जेवढं निघेल तेवढं काढायचं आणि हे साल फेकायचं नाही, तर हे मस्त मिक्सरमधून बारीक करून याचं ज्यूस करून प्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे साल घालायचं, थोडंसं काळं मीठ घालायचं, चाट मसाला घालायचा, साधं मीठ घालायचं, लिंबाचा थोडा रस घालायचा, बीट असेल तर बीट घालायचं, मस्त बारीक करून याचा ज्यूस प्यायचा. तर आता जो हा पाक आहे तर त्यामध्ये ही कॅन्डी मी यामध्ये घालते आणि दोन दिवस असंच भिजत ठेवते आणि दोन दिवसानंतर दाखवते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या विक्रम मसाल्याला भेट द्यायला विसरू नका. तर पहा मस्त वाटायला लागली ना. यामध्ये आता थोडी साखर घालते आणि झाकण ठेवून असंच ठेवायचं, पण याला आपल्या मागच्या कॅन्डीसारखंच रोज सकाळी हलवायचं. तर मंडळी आजचा व्हिडिओ एवढाच होता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा.